बापाची अमानुष उडी, तरुणांच्या धाडसाने बापलेकीचे प्राण वाचले. मालेगाव सोयगाव मार्गावरील टेहरेफाटा बच्छाव सर्कलजवळील गिरणा नदीच्या पुलात शनिवारी संध्याकाळी हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. अश्विन पंकज जाधव या व्यक्तीने आपल्या 4 वर्षाची मुलगी तेजस्विनीला नदीत फेकून स्वतःही उडी घेतली. नदीचा प्रवाह प्रचंड असल्याने दोघांचे प्राण क्षणात धोक्यात आले. दरम्यान घटनास्थळी उपस्थित असलेले स्थानिक तरुण रोहित गायकवाड, लखन थोरात, विजू गायकवाड, श्याम गायकवाड तसेच अंत्यविधी सेवा करणारे श्याम सोनवणे आणि राहुल वाघ यांनी जीवाची पर्वा न करता नदीत उडी घेतली. पाण्याशी झुंज देत त्यांनी अथक प्रयत्न करून बापलेकीला सुरक्षित किनाऱ्यावर बाहेर काढले. छावणी पोलीस पथक व अग्निशमन दलानेही मदत कार्य केले. मुलीला तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले असून ती सध्या सुरक्षित आहे. पोलिसांनी आरोपी अश्विन जाधवला ताब्यात घेतले असून चौकशीत त्याने माझी बायको मुलीकडे लक्ष देत नाही म्हणून हे पाऊल उचलले असे धक्कादायक कारण सांगितले. या विधानात किती सत्य आहे याचा तपास सुरू आहे. घटनेनंतर परिसरात संताप व्यक्त होत असून घरगुती वाद आणि मानसिक तणाव किती भयानक रूप धारण करू शकतो याचा प्रत्यय समाजाला आलाय. निष्पाप लेकराला मृत्यूच्या तोंडी ढकलणाऱ्या या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. मात्र स्थानिक तरुणांनी दाखवलेल्या धाडसामुळे आज तेजस्विनीचे आयुष्य वाचले हे समाजासाठी प्रेरणादायी ठरले आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
मी श्याम अंकुश सोनवणे. आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती
ती 4 वर्षाची होती.
तुम्ही येतं कशासाठी आले?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या. श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा. तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले. ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे 4-5 जण. हा भाऊ होता, हा भाऊ होता आणि मी होतो. श्याम आणि
रोहित मच्छिंद्र गायकवाड, संगराज पवार.
ना वरून पोरगीला फेकून दिला, याने परत उडी मारली. हा वाचवू शकला असता पोरगीला, याने फेकायचं काय रिझन आहे आम्हाला माहिती नाही. परत आम्ही जाताना माझी गाडी तिथं पुलावरती उभी केली. मी जेव्हा पाहिलं ते गर्दी झाल्यानंतर मी परत ते माझ्या पोरांना इथं परत आडवं जाऊन नाही ती पोरगीचा जीव वाचवलाय. आता ती पोरगीचा शेवटच्या टेमाला होती, त्या टेमाच्या डुबण्याच्या शेवटच्या थरावरती असल्यानं शेवट आपल्या पोराने तिथं त्याचा हात धरून वाचवलं आणि आज
काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं?
विजय उत्तम गायकवाड, राहणार टेहरे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.